रामनवमी निमित्त सकल हिंदू समाजाकडून यावेळेस चौकामध्ये रॅली काढण्यात आली. रामनवमीच्या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने कोल्हापुरातील सकल हिंदू समाज समस्त हिंदू लिस्ट संघटनेच्या वतीने शहरामध्ये प्रमुख ठिकाणी रामनवमी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं. तर या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहुयात.
कोल्हापूरात ऐतिहासिक दसरा चौकामध्येही सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदू बांधव यांच्यामार्फत दसरा चौकामध्ये रामाची प्रतिष्ठापना केलेली आहे, राममूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे. त्याचबरोबर होम हवन चालू आहे. कोल्हापुरातील ऐतिहासिक चौकात, ऐतिहासिक दसरा चौकामध्ये हा कार्यक्रम चालू आहे. यामध्ये आपल्याबरोबर बोलण्यासाठी अनिरुद्ध कुलकर्णी, काय सांगाल की काय काय आज कार्यक्रम आहे आणि कसा कसा होणार आहे?
जय श्रीराम. रामनवमीच्या निमित्तानं आपण विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. सकल हिंदू समाज व समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना यांच्या माध्यमातून काल आपण एक रामराज्य रॅली काढलेली आहे, टू व्हीलर रॅली. आज सकाळी हिंदू राष्ट्र निर्मिती संकल्प यज्ञ केलेला आहे. आपण इथं पाहताच आहे, हिंदू राष्ट्र निर्मिती संकल्प यज्ञ झालेला आहे. 12 वाजता आता पाळणा होत आहे रामाचा. दुपारी 4 वाजता उत्तर भारतीय बांधवांतर्फे आपल्या सोंगी भजनाचा कार्यक्रम आहे. 7 वाजता महाआरती आयोजित केलेली आहे. या महाआरतीला आपण सर्व हिंदू बांधवांना आवाहन केलेलं आहे की महाआरतीला यावं.
रामायण चित्ररूपी रामायणाचं इथे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. प्रत्येक रामायणामध्ये घडलेल्या घटनेचे इथे पोस्टर्स लावले जात आहेत. त्याचबरोबर इथं होम हवन आता चालू झालेलं आहे. बऱ्याच दिवसानंतर दसरा चौकामध्ये असला मोठा कार्यक्रम हिंदू बांधवांच्या मार्फत होत आहे. कोल्हापुरात
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
प्रभू श्री रामचंद्राचा जन्म सोहळा उत्साहात संपन्न होत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.